कधीच नाही चुकणार तुमचे फेवरेट TV shows ZEE5 सोबत, तेही एकदम फ्री.
एवढा विश्वास जम्बोवर?
माझ्या प्रेमावर आहे.
शिवा, तुला जरी असला तरी मला कॉन्फिडन्स नाहीये. मला ना ती नेहा वहिनी म्हणून, नेहा सोड, मला तुला सोडून इतर कोणी वहिनी म्हणून नकोय. आणि तिने जरी होकार दिला असेल तरी आपण हे लग्न नाही होऊ द्यायचंय. हा.
काय लग्न?
शिवा, अगं काय ऐकते म्या?
आजी, अगं काही नाही झालंय.
अगं काही नाही कसं? संपदा काय म्हणाली ते आम्ही सगळ्यांनी ऐकलंय. काय होऊन बसलंय? माझ्या दुसऱ्या लेकीचा संसार सुद्धा असा फसावा.
हे बाळा, खरंच होकार दिला का ग तिनं? मला सांग, माझ्या शिवासारखी आहे का ग ती? हुशार, प्रेमळ. माझ्या लेकरान कसं तुम्हाला समद्यासनी असं बांधून ठेवलंय, तशी आहे का ग ती?
ऐक ना आजी, हे बघ, असं काही नाही आहे अगं. नेहा आहे ना, तिने होकार दिलाय लग्नाला, आशूने होकार नाही दिला.
आशूने डिव्होर्स पेपर्सवर सह्या केल्या आहेत, हे पुरेसं नाहीये का? ह्याचा अर्थच हा आहे की त्याने तुमच्या नात्याला नकार दिलाय आणि नव्या लग्नाला होकार.
टुचके, तुला कुणी बोलायला सांगितलं होतं? मध्ये मध्ये बोलत राहते चोंबडी.
काय होऊन बसलंय सगळं? शिवाने आपल्याला काहीतरी करायला हवं ना.
मी काय म्हणते शिवा, आपण समधी जण जाऊया की त्यांच्याकडं, हा, त्यांच्याशी बोलूया, म्हणजे काहीतरी मार्ग निघेल ना ग.
हे बघ आजी, मला ना तुमची काळजी कळते, पण मी पण खात्रीने सांगते ना, आशू लग्नाला होकार देणार नाही, कारण त्याचं माझ्यावर खूप प्रेम आहे. तुम्ही सगळे लोड नका घेऊ एवढा.
शिवा, तुला खरंच लोड नाही येते?
1% पण नाही, कारण शिवाचा तिच्या प्रेमावर खूप विश्वास आहे.
काल रात्री तर ही टेन्शन मध्ये होती, हिला आता हा कॉन्फिडन्स कुठून आला?
लक्ष्मण, आजच्या बोर्ड मीटिंगची तयारी झाली ना सगळी?
हो भाऊ, सगळी तयारी झाली आहे.
नाही, ते कामगारांबरोबर पण.
चला, पहिले चहा घ्या भाऊ, चहा घ्या.
हो,
हा.
आणि भाऊ, आशूची पहिलीच बोर्ड मीटिंग आहे.
हो, आहे माझ्या लक्षात.
आई, आता जरा आपल्याला घाई करावी लागणार आहे. हा,
कसली घाई?
कसली घाई म्हणून काय विचारतोयस काका? अरे लग्न घर आहे हे. आता हे घर पुन्हा सजणार आहे, पुन्हा माणसांची लगबग असेल, धावपळ असेल आणि पहिली गोष्ट तर हे लग्न निर्विघ्नपणे पार पडणार.
कीर्ती, आम्ही दोघे काही महत्वाचं बोलतोय तेव्हा तू जरा शांत राहा.
बरं आई ऐक ना, तू लिस्ट काढली आहेस का? म्हणजे काय घ्यायचंय काय नाही घ्यायचंय? हे बघ आत्ताच काढून ठेव. अगं महिन्याभरात लग्न आहे, त्याच्यामुळे जरा घाई करावी लागणार आहे आणि वेळ आहे असं म्हणून तर चालणारच नाहीये अजिबात, कारण ना वेळ कसा जाईल आपल्याला कळणार नाहीये ग.
हो, अगदी बरोबर आहे. आपण बसून आता सगळं ठरवू, कामं ठरवून घेऊया, लिस्ट काढूया.
हो हो, करूया ते सगळं. आणि आई, या वेळेला ना मी माझी नवीन डिझायनर आहे तिच्याकडनं ड्रेस डिझाईन करून घेईन. मागच्या वेळेचं कुठलंच काहीच घालायचं नाहीये मला, म्हणजे मागच्या वेळेचं काही नकोच म्हणजे या शुभकार्यात.
बरोबर आहे. ह्या वेळेला एक नवीन सुरुवात आहे असंच मानूया आपण सगळे. आशूचं एक लग्न झालंय हे विसरून जाऊया.
तुम्ही लाख विसराल, पण आशूचं काय?
म्हणजे
नाही, आशूने कुठे होकार दिलाय अजून?
भाऊ, आशू होकार देणार आहे, मला चांगलंच माहितीये. आशू हे घे चहा.
काय?
चहा. आणि आशूचा चॉईस माहितीये मला, आशू होकार देईल. आशू हो ना?
ताई, मला आता या विषयावर नाही बोलायचंय. माझी महत्वाची मीटिंग आहे आज, मला तिथे कॉन्सन्ट्रेट करायचंय.
बरोबर आशू, मी सुद्धा हेच सांगत होतो हिला. पण आज बोर्ड मीटिंग आहे, माहिती आहे ना तुला, त्याची तयारी झाली असेलच तुझी. पण त्याबरोबरच आज आपण कामगारांना पण भेटणार आहोत.
कामगारांनाही भेटायचं आहे.
हो, त्यांना मी वेळ पण दिली आहे, ते सगळे पोहोचतच असतील. आशू, तुझं झालंय ना प्रिपरेशन?
भेटूया. हो, माझी बोर्ड मीटिंगसाठी प्रिपरेशन झाले व्यवस्थित.
गुड.
तू इकडे काय करतेस?
मी बोलवलंय तिला. आशू, ती काही तुझ्याशी बोलायला किंवा तुला समजवायला नाही आली आहे. तू कदाचित विसरलेला दिसतोयस, shiva आपली बोर्ड मेंबर आहे आणि आज आपली मीटिंग आहे म्हणून मी तिला बोलवलं.
बरोबर, बोर्ड मेंबर आहे ती. नाही भाऊ, बरोबर आहे, मीटिंगसाठी बोर्ड मेंबरनी प्रेझेंट असणं गरजेचं आहे खूप. पण शिवाला यातला काही एक्सपिरियन्सच नाही आहे भाऊ, ती काय करणार?
तुझ्या प्रेमात पडण्याआधी मी प्रेमातही पडले नव्हते, तरी प्रेम केलं ना.
काय असं का बघतोय? तू ओळखलं नाही का मला? मी तीच shiva आहे जिच्याशी तू कधी काळी मैत्री केली होतीस, जिला जिला सांगितलं होतंस की तू या रूपात पण खूप छान दिसते, सुंदर दिसतेस, याची आठवण तूच करून दिली होतीस मला. आठवतंय का?
काय भाऊ, मी जातो, कारण ही खूप महत्वाची मीटिंग आहे माझ्यासाठी आणि मला <laughs> भूतकाळात झालेल्या गोष्टींवरती आता चर्चा नाही करायची आहे. आणि प्लस हा काही टाइमपास नाही आहे, <laughs> कोणी किती कोणावर कसं प्रेम केलं आणि काय हे सगळ्या चर्चा करायचा. So please excuse me.
Sorry.
नाही ठीक आहे भाऊ, उलट तुम्हाला माहितीये का, मी ह्या रूपात त्याच्यासमोर आले ना, हेच मला खूप भारी वाटतंय. आणि तो काही म्हणाला ना तरी त्याच्या डोळ्यात मला दिसलंय की त्याला सगळं जुनं आठवत होतं. तुम्ही बघा भाऊ, याच रूपात मी त्याला माझ्या परत प्रेमात पाडणार.
नाही नाही, नक्की पाडशील shiva. आणि मला एका गोष्टीचा खूप आनंद झाला की तू अजून हार नाही मानलीस.
भाऊ, shiva कधी हरणार पण नाही, तिला तिचं प्रेम नक्की मिळेल.
भारी झालं हा सँडविच. संपदा, कसला विचार करतेस? मगासपासून काही बोलतही नाहीयेस, काय झालंय?
मला असं वाटतंय की आपलं हे रिलेशन वर्क नाही होणार आहे आणि म्हणून आपण आत्ताच थांबूयात.
काय बोलतेस तू?
Sorry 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 sorry.
नाही नाही, काय झालंय काय नक्की? असं का बोलतेस तू?
रॉकी, तुला माहिती आहे ना shiva आणि डंबोचं काय चालू आहे काय नाही ते सगळं. त्या दोघांचं एकमेकांवर किती प्रेम आहे, त्यांची मैत्री एवढी स्ट्रॉंग आहे, त्यांचं रिलेशन एवढं स्ट्रॉंग आहे, आपल्यासाठी ते आयडियल कपल आहेत ना रे.
ZEE5 app download करा आणि पहा सर्व एपिसोड्स एकदम फ्री.